सोळाशे एकोणसत्तरला जर्मन फिजिशियन hennig brandt एक विचित्र एक्सपेरिमेंट करत होता. त्याच्या लॅबमधून इतका घाणेरडा वास येत होता की तिथे जो जाईल तो उलट्या करून हमखास बेशुद्ध पडेल. तुम्ही विचारही करणार नाही तो असा एक्सपेरिमेंट करत होता. त्याने काय केलं, त्याने माणसांची लघवी उकळवायला सुरुवात केली आणि किती माहितीये, तब्बल बाराशे गॅलन माणसाची लघवी. पण त्याने हा विचित्र आणि घाणेरडा एक्सपेरिमेंट करण्याचं कारण काय, तर त्याला सोनं बनवायचं होतं.
क्या बात कर रहे हैं?
बरोबर रिॲक्शन आली. तो लघवी उकळून सोनं बनवायचा प्रयत्न करत होता. मग त्याच्या या विचित्र एक्सपेरिमेंटने सोनं बनलं का, त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयाच. पण त्याच्या या एक्सपेरिमेंटने सायन्सच्या हिस्ट्रीमध्ये चुकून एका महत्त्वाच्या खनिजाचा शोध लागला, ज्याच्यापासून आज माचीस बनवली जाते. तर आज सतराव्या शतकातल्या त्या एक्सपेरिमेंटबद्दल आणि त्यातून तयार झालेल्या केमिकलबद्दल जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी Gajawajaला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. काडेपेटीचा सर्वात जुना उल्लेख साधारण अकराशे वर्षांपूर्वीच्या प्राचीन चीनमधून सापडतो. ताओ कू याने Records of the Unworldly and the Strange नावाचं पुस्तक लिहिलं. त्यात त्याने गंधकात म्हणजे सल्फरमध्ये बुडवलेल्या लाकडी काड्यांचा उल्लेख केलाय. तेव्हा इमर्जन्सीमध्ये गरज पडली तर आग पेटवायला खूप वेळ लागायचा, म्हणून मग या काड्यांचा वापर आग पेटवायला केला जायचा, कारण या काड्या लगेच पेट घ्यायच्या. पण इथे एक अडचण होती, या काड्या सोबत घेऊन फिरणं धोकादायक होतं आणि या काड्या पेटवायला आधीच आगीची गरज लागायची. मग ती आग कुठून पेटवायची असा एक प्रश्न होता. मग फायनली सोळाशे एकोणसत्तर साली चुकून एका खनिजाचा शोध लागला. तर hennig brandt मानवी लघवी उकळून जो एक्सपेरिमेंट करत होता त्याची आयडिया त्याला आली कुठून असा प्रश्न असेल तर त्यामागे एक इंटरेस्टिंग स्टोरी आहे. तर साधारण चौथ्या ते सतराव्या शतकापर्यंत अल्केमिस्ट लोक होते. हे काय करायचे तर अल्केमी नावाच्या शास्त्राचा अभ्यास करायचे. आता हे अल्केमी म्हणजे काय, तर साध्या भाषेत सांगायचं तर अल्केमी ही विज्ञान, तत्वज्ञान आणि गूढवाद यांचं मिश्रण होती, जे आजच्या केमिस्ट्रीचे पूर्वज मानले जाते. पण त्या काळी अल्केमीचा उद्देश फक्त केमिकल एक्सपेरिमेंट पुरता नव्हता, तर त्याला काही जादुई आणि आध्यात्मिकतेचा टच होता. त्यातून त्यांचा हेतू सिंपल पण काल्पनिक होता. त्यांना परीस दगड बनवायचा होता, ज्याच्यामुळे साध्या धातूंना सोन्यात बदलता येईल. याशिवाय त्याच्यामुळे अमर होता येईल किंवा माणसाचं आयुष्य वाढवता येईल किंवा सगळे आजार बरे होतील असा त्यांचा समज होता. तर तेव्हापासून हे लोक अल्केमीच्या वेगवेगळ्या एक्सपेरिमेंटमध्ये गुंतले होते. आज अल्केमीला सुडो सायन्स मानलं जातं, तरी अल्केमीने केमिस्ट्रीच्या विकासाला बऱ्यापैकी हातभार लावला. इतकंच नव्हे तर महान सायंटिस्ट न्यूटनलाही अल्केमीचा प्रचंड शौक होता. त्याच्या लिखाणात दहा लाख शब्द परीस दगड बनवण्याच्या शोधावर होते. बघा ना, न्यूटन सारखा ग्रेट सायंटिस्ट आणि त्याने अशा गोष्टीवर लिहिलंय जे वास्तवात शक्य नाही.
तर पुन्हा आपण आपल्या स्टोरीकडे येऊयात. तर ब्रँडला खात्री होती की माणसाच्या लघवीपासून सोनं काढता येईल. कदाचित रंगामुळे त्याला वाटलं असेल. त्याने लघवी उकळून एक पेस्ट तयार केली ज्यातून घाणेरडा वास येत होता. मग त्यातून काहीसा ट्रान्सपरंट आणि मेणासारखा पदार्थ बनला. बऱ्याच मोठ्या प्रयोगानंतर त्याला सोनं तर मिळालं नाही, पण त्याला असं काहीतरी सापडलं जे अंधारात चमकत होतं आणि हवेच्या संपर्कात येताच पेट घेत होतं. ब्रँटने जे शोधलं त्याला नंतर फॉस्फरस असं नाव मिळालं. या शब्दाचा ग्रीक आणि लॅटिन मूळ अर्थ आहे प्रकाश देणारी गोष्ट. मग सतराव्या आणि अठराव्या शतकात फॉस्फरस हा जादुई पदार्थ म्हणून ओळखला जाऊ लागला, ज्याचा आज मोस्टली उपयोग सायन्स एक्सपेरिमेंट आणि माचीस बनवायला होतो. भारतात माचीस प्रथम ब्रिटिश व्यापाऱ्यांनी आणि वसाहतवादी प्रशासनाने आणली. अठराशे नव्वदच्या दशकात भारतात माचीस उत्पादनाची सुरुवात झाली आणि आज भारत माचीस उत्पादनात जगात पहिल्या क्रमांकावर आहे. पण एक गोष्ट म्हणजे आजच्या काळात फॉस्फरस फॉस्फेट खडकापासून बनवला जातो, ना की ब्रँडच्या एक्सपेरिमेंट सारखा. अमेरिकन पत्रकार आणि लेखक बिल ब्रायसन यांच्या A Short History of Nearly Everything या पुस्तकात लिहितात की केमिस्ट्रीमध्ये आत्तापर्यंत कदाचित हेनिंग ब्रँडच्या शोधासारखा विचित्र आणि योगायोगाने झालेला शोध दुसरा नसेल. म्हणजे बघा ना, चुकून सोनं बनवण्यासाठी विचित्र एक्सपेरिमेंट केला आणि विज्ञानाच्या इतिहासातला महत्त्वाचा शोध लागला. तुम्हाला विचित्र एक्सपेरिमेंटची स्टोरी कशी वाटली ह्या मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.